नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर आपल्या ट्रेंडिंग ज्ञान या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. नवरात्री उत्सव 2024, नवरात्रीची पूजा कशी मांडावी, घटस्थापना कशी करावी, पूजा साहित्य काय असावे, उपवास कसा करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नवरात्रीत तुम्ही घटस्थापना कशी करणार, पूजेसाठी काय काय साहित्य आणायचे, उपवास कसा करावा याविषयीची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर देवीला नैवेद्य काय करावा, देवीची ओटी कशी भरावी याची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदैवताचे नाव जरूर लिहा. या वर्षीची नवरात्र उत्सव हा सुरू होत आहे 3 ऑक्टोबर 2024 गुरुवारी, म्हणजेच त्या दिवशी घटस्थापना आहे. तर त्यासाठी तुम्हाला पूजेसाठी लागणारे साहित्य, त्यात मातीचे भांडे, धान्य, कापूर, खारीक, वाटी, नागवेलीचे पान, सुपारी, माती हे सर्व साहित्य लागणार आहे. धान्यात करडई, जवस, हरभरा, गहू, ज्वारी हे धान्य लागणार आहे. त्यानंतर रांगोळी असे साहित्य तुम्ही आणूनच ठेवा. आपल्याकडे घटस्थापना करायच्या आधी सर्व घरातील स्वच्छता केली जाते, त्यालाच दसरा काढला जातो असं देखील म्हटलं जातं. घटस्थापना करून 3.5 मुहूर्तापैकी एक असणारे हे शुभमुहूर्त दसरा हा सण साजरा केला जातो. तर 3 ऑक्टोबर रोजी सर्वप्रथम स्नान करून घरात स्वच्छता करून घ्यावी, दारात रांगोळी काढावी, पाट स्वच्छ धुवून घ्यावा, त्यावर लाल वस्त्र घालावे, त्यावर कुलदैवताचा फोटो किंवा मूर्ती जे तुमच्या घरी असेल ते ठेवावे. विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी, खारीक वाटी, सुपारी, तुपाचा दिवा लावावा. समोर एका ताटात ती माती घ्यावी, सर्व धान्य टाकून मिक्स करावे. ज्या भांड्यात घट बसवायचा आहे त्यात ते टाकावे. मग आणलेले मातीचे भांडे स्वच्छ पाणी भरून त्यात ठेवा. ते पाटावर मांडा, त्याला हळद कुंकू लावा. थोडे तांदूळ घ्या, एक सुपारी, 1 रुपयाचे नाणे त्या पाण्यात टाका, कापूर लावून घ्या. पाटासमोर रांगोळ काढा, घटमाळ घाला, नमस्कार करून घ्या. ज्यांना उपवास आहे त्यांनी संकल्प बोलून सुरुवात करा. उपवास व्रत करताना बऱ्याच ठिकाणी घटस्थापनेत खाटावर पलंगावर बसत नाहीत किंवा झोपतही नाहीत, चामड्याच्या वस्तू वापरत नाहीत, जसे चप्पल, बेल्ट, बूट, पर्स अशा प्रकारे काहीच वापरत नाहीत. देवीला 9 दिवस 9 रंग, 9 रूप, 9 नावं, 9 नैवेद्य केले जातात. रोज सकाळी सायंकाळी पूजा आरती केली जाते. 3 ऑक्टोबरला पहिली घटमाळ आहे तर 11 ऑक्टोबरला नववी घटमाळ आहे. नवरात्रात तुम्ही कुलदैवताच्या दर्शनाला जावे, देवीची खणा नारळाने ओटी भरावी, परडी भरावी, पीठ, मीठ, तेल दान करावे. घरात कुमारिका असतील तर त्यांनी त्यांची पूजा करावी.
सुखाची, समृद्धीची, यशाची, आरोग्यपूर्ण जीवनाची प्रार्थना देवीला करावी. अशा प्रकारे तुम्ही घटस्थापना करायची आहे. तुम्ही ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला काही प्रश्न किंवा शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.